माहिती नाही. कसं पाहता, काय पाहता, तुमचे विचार माझ्याबद्दल किंवा माझ्या समाजाबद्दल काय आहेत, हे प्रत्येकाच्या विचाराची देवाणघेवाण की तुम्ही माझ्याबद्दल काय समजता. पण आत्ताच औसेकर मॅडमनी फार सुंदर असं एक प्रश्न विचारला होता आणि तो मला परत असं विचारावा असं वाटतो. मुलगा पाहिजे की मुलगी? पेढा की जिलेबी? बोला जरा. बोलते मी तुमच्याशी, आवाज येत नाहीये का माझा? काय पाहिजे? असं कोणी म्हटलं का की नाही पेढाही नाही जिलेबी नाही, त्याच्यामधलं पाहिजे, असं कोणी म्हटलं का? का ट्रान्सजेंडरची लाज वाटते? मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, मग एखाद्याने म्हटलं की मला ट्रान्सजेंडर पाहिजे, असं कोणी म्हणलं का? का? हा माझा सर्वात मोठा आणि पहिला प्रश्न आहे. मुलगा पाहिजे किंवा मुलगी पाहिजे, असं कोणी म्हणतं का की मला मुलगा नको आणि मुलगी नको, की माझ्या पोटाला असं ट्रान्सजेंडर यायला पाहिजे? आणि ते फक्त माझ्या आईवडील आहेत. माझ्या आईवडील असे म्हणायचे की 7 जन्माला आम्हाला मुलगा नको मुलगी नको, माझा ट्रान्सजेंडरच पाहिजे. हे फक्त माझ्या आईवडील आहेत. आणि माझी इच्छा अशी आहे की ते आता असायला पाहिजे होते, पण चला, ते पाहायला किंवा ऐकायला मी काय आहे कोण आहे हे ऐकायला आता सध्या ते हयात नाही आहे. पण मला माझ्या आईवडिलांवरती फार मोठा अभिमान आहे. जेव्हा मी नवीन साडी घातले, समाजामध्ये वावरत होते, जेव्हा मी गल्लीतनं चालायचे तेव्हा आमच्या आईवडिलांना सर्व लोक प्रश्न विचारायचे, अहो हा तुम्ही काय मुलाला संस्कार दिलेत आणि तुमचा मुलगा तर काय आता साडी घालून फिरायला लागलाय, का हो तुम्हाला काम करणं होत नाही का? आता तुम्ही मुलाला मागायला लावून घरात बसून खाणार का? म्हणजे असे बरेच प्रश्न. आई बाहेर निघाली की आईला म्हणायचे, का हो तुम्हाला कळलं पाहिजे, आता तुम्ही लेकरांना घडवता, आपल्या लेकरांना आपणच घडवतो ना. आईचे संस्कार, वडिलांचे संस्कार हे घडत असतात. माझ्या गल्लीतले लोक असं विचारायचे की तुम्ही असं काही तुमच्या मुलाला शिकवलं नाही का, मग तो असा का साडी घालून फिरतोय? मग माझ्या आईने उत्तर काय द्यायचं ते त्यांना तेव्हा प्रश्न पडायचे की मी काय सांगू. आणि ते घरी यायचे आणि मला म्हणायचे, तो असं का केलंय, समाजामध्ये आम्हाला खाली मान घालाय. मी म्हणायचे, आई मी एक दिवस असा वेळ आणि टाइम आणेल की तुम्हाला समाजामध्ये मान आणि उंचावणार म्हणजे उंचावणार तुमची मान. मी कधी ठरवलं नाही. आणि मला असं वाटतं आपण आपल्या लेकराला सांभाळतो. मला म्हणजे बोलत चला, असं काही माझा आवाज तर येतो ना सगळ्यांना व्यवस्थित. असं का समजायचं की ट्रान्सजेंडर असे आहे, ट्रान्सजेंडर तसे आहे? प्रत्येकाचे विचार आहेत, इथं सर्वजण बसले, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. प्रत्येकाच्या विचारांना काय वाटतं हे मला त्याच्याशी घेणं देणं नाहीये, फक्त मी विचारते त्या प्रश्नाचं उत्तर मला अपेक्षित आहे. समजा एखादा पुरुष आहे आणि एखादी महिला आहे, म्हणजे एक अपत्य नवरा बायको आहे.
नवरा बायको नंतर लग्न झाल्यानंतर त्यांना मूल होणार. मूल झाल्यानंतर आईचं काम काय असतं की लवकर उठणं, आपल्या मुलाला टिफिन करून देणं, आपल्या मुलाला संस्कार चांगले लावणं, आपला मुलगा कसा वागतो, कसा बोलतो, कसा चालतो. समजा त्यांनी जोराने बोलला तरी बाळा जोरात नको बोलू हा, व्यवस्थित बोल, हे आईचे संस्कार होतात. आणि वडिलांचं कर्तव्य काय असतं की वडील दिवसभर, वडिलांची अपेक्षा काय असते, आता सरांनी म्हणलं ना, 100% मारणारा म्हणलं तर मुलगाच, आणि त्याच्यासाठी कितीतरी जीवाची आटापिटी की माझा मुलगा मोठं होऊन असा करेल, माझा मुलगा मोठं होऊन तसं करेल. मग ते वडील काय करणार, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत कामाला. काम का करायचं तर माझ्या मुलाचं भविष्य मला घडवायचं, माझा मुलगा पुढं चलून फार मोठं शिकलं पाहिजे, ही वडिलांची जिम्मेदारी. मग मला सांगा, आता तुम्ही शिकलेले आहेत, माझं काही शिक्षण एवढं नाही आहे, मी तुम्हाला प्रश्न विचार एवढी मोठी पण नाही आहे, पण एक आपण मित्र आहेत, फ्रेंड आहेत असं समजून विचारते. पहिला मुलगा की मुलगी, बाई किंवा पुरुष, कोण पहिला? आपला एक देश पुरुष प्रधान आहे, आपण पुरुषाला पहिलं मानतो. ओके, पुरुष प्रधान आहे म्हणून पुरुष पहिला का, दुसरी स्त्री का? आम्हाला ट्रान्सजेंडर हा विषय तृतीयपंथी का? हा माझा पहिला प्रश्न. मी जिथं पण जाते तिथं माझा हा पहिला प्रश्न आहे आणि मी असं जिथं पण गेली आहे आतापर्यंत मला ह्याचं उत्तर आणखीन भेटलेलंच नाही. नेमकं ट्रान्सजेंडर आणि तृतीयपंथीच का, हा माझा पहिला प्रश्न. आई आईची जिम्मेदारी पार पाडू शकते, वडील वडिलांचं कर्तव्य पार पाडू शकतात, पण मी एक ट्रान्सजेंडर असून वडिलांची पण भूमिका पार पाडू शकते आणि आईची पण पाडू शकते. मग मला तृतीयपंथी ट्रान्सजेंडर का, प्रथम का नाही? बघा, माझा पण एक मुलगा आहे, मी त्याला सकाळपासून आईसारखी माया देऊ शकते. तो शाळेत गेल्यानंतर मी बाहेर जाऊन जे वडिलांचं कर्तव्य आहे तसं मी 2 रुपये कमवून माझ्या लेकरांना घडवण्यासाठी, माझा मुलगा मोठा होऊन पुढे शिकण्यासाठी, उपजीविका भागवण्यासाठी, माझं घर चालवण्यासाठी मी रोजीरोटी कमाई आणून घरामध्ये ठेवू शकते. मी आईची पण भूमिका पार पाडते आणि वडिलांची पण, तरी पण तृतीयपंथी का? मला वाटते की आम्हाला प्रथमपंथी म्हटलं पाहिजे, कारण दोन्ही भूमिका आमच्याच आहेत. आणि ट्रान्सजेंडर तृतीयपंथी काही वेगळं वाटतं का रे दादा, मी इथं आहे? आता मी जर तुमच्याकडे येऊन बसले तर तुम्ही मला बाजूला सरक म्हणणार का? मग अशीच भावना ठेवा. प्रत्येक तृतीयपंथी हा चुकीचा नसतो. जसं मॅडमनी सांगितलं ना की आपल्या इथं फार मोठे आता वृद्धाश्रम चालू आहेत, वृद्धाश्रमची संख्या वाढली आहे. मग आता विचार करा, तुम्ही मुलं आहात, काही म्हणजे एक जनरल स्त्री आहेत, पुरुष आहेत, त्यांचे आईवडील आहेत, ज्यांना कोणाला सांभाळणं होत नाही. मी म्हणत नाही आता प्रत्येकाच्या इथं पण बरेच असतील त्यांचे आईवडील वृद्धाश्रमात असतील, मला म्हणायचं नाही तसं, पण असतील.
आमच्या ट्रान्सजेंडर कमिटीचा मला एवढा मोठा अभिमान आहे सर. आमच्यात जर आमचे गुरु वयोवृद्ध जर झाले ना, आम्ही वृद्धाश्रमामध्ये सोडत नाही, आमच्या जीवाचं रान करतो, पण त्यांना मर्जेपर्यंत सांभाळतो. असं महाराष्ट्रामध्येच नाही, कुठल्याही देशात एकच असं आश्रम दाखवा की ट्रान्सजेंडरचा आहे, की तिथं तृतीयपंथ्यांचे वयोवृद्ध झालेले तृतीयपंथी सांभाळतो शासन, नाहीच आहे. म्हणून मला फार मोठा अभिमान आहे. आणि मी म्हणते की मला ते मानतात ना पूर्वजन्मी कितीतरी जन्म, मी जेव्हा पण कधी जन्माला येईल तेव्हा मी ट्रान्सजेंडर म्हणूनच जन्माला यावं, मला एवढा अभिमान आहे आणि स्वतःला गर्व वाटतो. त्याचं एक कारण की आमच्या इथं वृद्धाश्रम नाहीच आहे. आता तुम्ही पाहता बऱ्याच लोकांचं असं आहे की सांभाळलं नाही होत तर वृद्धाश्रमामध्ये. मला एक पण ट्रान्सजेंडर, मी सगळ्यांना ओपन चॅलेंज करते की एकाही आश्रमामध्ये असा वयोवृद्ध आमचा ट्रान्सजेंडर झालाय आणि त्यांना आमच्या लोकांनी कुठं तर सोडलंय असं मला कधीही दाखवा, शक्यच नाही. तरीही सुद्धा आम्हाला कमी का लेखतं, मला हे म्हणायचंय. थोडा विचार श्रेणी बदला. तुम्ही पुरुष आहात, महिला आहात, तर तुम्हाला तुमच्या आईवडील सांभाळणं होत नाही. आमचं तर काहीच घेणं देणं नसतं. आम्ही मानलेली गुरु, आता ती माझी मानलेली लेक आहे वैष्णवी, समजा मी जर माझं काही मला पडता काळ झाला तर ती 100% मला तिच्या जीवाचं रान करेल पण सांभाळेल, असं वयोवृद्ध आश्रमात सोडणार नाही, ही मला गॅरंटी आहे. आणि ती ट्रान्सजेंडरची ताकद आहे. त्रास कोणाला होत नाही, प्रत्येकालाच होतो. सरांना माहिती आहे आणि इथं बसलेलं म्हणजे बरेच जण ओळखत पण असतील. बघण्याचा दृष्टिकोन मला थोडासा बदलावा वाटतो. कारण का की जेणेकरून आता मी या लोकांचं सर्वांचं एक मानसिकता झालेली होती की हे लोक काय करू शकतात, फक्त टाळी वाजवणं आणि मागणं, भिक्षा मागणं आणि घर चालवणं. मग त्याच्यावरती विचार केला सर मी, आणि तुम्हाला माहिती आहे चांगलं, इडली सेंटर टाकलं छोटंसं, की आपण मागणं बंद करावं आणि एक समाजाला, माझ्या ट्रान्सजेंडर समाजाला एक उपदेश द्यावा किंवा एखादी प्रेरणा द्यावी की बाबा आपण काहीतरी करू शकतो. पण ते लोकांना मान्य नव्हतं. त्यामध्येही लोकांची विचारश्रेणी, आता शिकलेले लोक आहेत आणि शिकलेले म्हणण्यापेक्षा त्यांना एक चांगले पोलीस अधिकारी आहेत, त्यांचं नाव मी इथं घेणार नाही आणि वेळ पडला तर घेईल पण. ते असे म्हणले की ते रोजच यायचे आणि ते रोडला जो बोर्ड लावलेला असतो ना, माऊली लातूरकर इडली सेंटर, ते रोज यायचे आणि ते बोर्ड पाडून जायचे. मी म्हणायचं सर तुम्ही असं का करता? मग एकदा आता सभ्यता आहे ना, मी ट्रान्स आता तुमच्याशी अशी बोलते म्हणजे मला होय रे म्हणायला येत नाही का? येतच ना. मग मी 2-3 वेळा त्यांचं ऐकलं, त्यांची वर्तणूक पाहिली. ते येते वेळेस जाते वेळेस बोर्ड पाडायचे आणि म्हणायचे हे इथं बोर्ड नाही लावायचा. आणि मग तिथं बाकीचे पण बोर्ड असायचे ना, त्यांना काहीच म्हणायचे नाही.
मग मी त्यांना एक वेळेस थांबवून विचारलं की सर, तुम्हाला नेमका माझा प्रॉब्लेम काय? ते डायरेक्ट मला म्हणले, अरे हिजड्यांनी टाळी मागून खायचं तर हे काय लावलंय म्हणले तुम्ही नाटक, हॉटेल बिटेल टाकणं आणि तुझ्या हातचं आम्ही खायचं का? शॉक ना मी. म्हणजे आणखीन आपला देश स्वातंत्र्य होऊन 76 वर्ष झाले तरी हे बावळट लोक तिथंच आहेत. म्हणून मला जरा विचार पडला. मी म्हणलं सर बरं ठीक आहे, म्हणलं मला पण आता तेवढंच मागे जावं लागेल ना. मग ते संध्याकाळी आणि परत त्यांची रोजची रुटीन. मी म्हणलं ये बरं आता तुला दाखवते, पाड बोर्ड. म्हणजे माझ्या भाषेत बोलले, पाड पाड तुला दाखवते. मग त्यावेळेस मला कळलं की ज्या माणसांसोबत जसं वागायला पाहिजे, शिक्षण महत्वाचं आहेच, पण शिक्षणापेक्षा सुद्धा अनुभव फार महत्वाचे आहेत. माझं शिक्षण झालेलं नाहीये, कसलं शिक्षण, मी फक्त 7वी पास आहे. पण तुमच्यासारखे देवासारखे माझ्यासोबत माणसं आहेत, वैचारिक माणसं आहेत. सरांनी एका शब्दामध्ये आमची भेट झाली होती. माझ्यापेक्षा मी स्वतः ट्रान्सजेंडर असून जे मला माहिती नाही ते सरांना आमच्याबद्दल फार मोठी माहिती आहे. सर तुम्हाला थोड्या वेळात सांगतीलच, पण थोडे विचार बदला. प्रत्येक ट्रान्सजेंडर काही चुकीचा नसतो. आणि मला म्हणजे कुणाला कमी लेखायचं नाही. मी तुम्हाला असं मगाशी म्हणलं की वृद्धाश्रमामध्ये आई वडील टाकता ट्रान्सजेंडर आहेत का? खरंच सर नाही, कुठल्याच आश्रमामध्ये नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जसं आता पुरुष आणि स्त्री म्हणता, सरांनी मग असे म्हणले, मी डबल रिपीट करते, पेढा की जिलबी. एखाद्याने म्हटलं का नाही नाही पेढा बी नाही जिलबी बी नाही, मधलंच काहीतरी पाहिजे असं कोण म्हणलं का नाही? हे भावना ठेवू नका. कुणाच्या दुर्दैवाने कुणाच्या नशिबाने हे घडत असतं. तर मला माहिती होतं का मी ट्रान्सजेंडर आहे, मी जन्मतः ट्रान्सजेंडर होते हे मला माहिती होतं का? हे तुम्ही लादलेलं आहे माझ्यावरती. जेव्हा मी बायांसारखे चालायचे लहानपणी तेव्हा, म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, एक समाज, जेव्हा मी चालायचे तेव्हा अरे छक्क्यासारखाच चालतो, अरे बायासारखाच बोलतो. मला कळायला लागलं ना नंतर खरंच मी बायांसारखा बोलते. हा छक्का ओढलंच मला माहिती नव्हता, मी लहान, मला काय माहिती आहे छक्का काय असतो. पण हे तुम्ही दिलेलं आहे, समाजाने दिलेलं आहे, हे जे नाव दिलेत ना तुम्ही ट्रान्सजेंडर, हे तुम्ही त्याच्यामुळेच म्हणते. मी दोन्ही भूमिका पार पाडू शकते तरी मला ट्रान्सजेंडर का म्हणता, प्रथम का नाही म्हणत, तृतीयच का? आणि याचं उत्तर आतापर्यंत भेटलं नाही बरं का सर. माझी अपेक्षा आहे याच्यावरती, आता इथं सगळे सुशिक्षित आहेत, त्याच्यावरती सरांनी मला सांगितलं कुठला तर विद्यार्थी अभ्यास करतो आणि त्यांनी खरंच अभ्यास करावं की पुरुष पुरुषाची भूमिका पार पाडू शकतो, महिला महिलांची भूमिका पार पाडू शकते, तर त्यांना प्रथम द्वितीय असं समजतं, आम्हाला तृतीय. आम्ही दोन्ही भूमिका पार पाडू शकते तरी मला तृतीय असं का? हा अन्याय आहे ना हो, सरळ सरळ. फक्त विचार करा, सगळ्यांनी विचार म्हणजे थोडं प्रेरित करा, ते थोडं चांगले विचार करा की ट्रान्सजेंडर, एखादा ट्रान्सजेंडर चुकीचा का वागतो, चला ठीक आहे, असं लोकांचं म्हणणं असतं की हे लोक व्यवस्थित बोलत नाहीत. का बोलत नाहीत?
आता मी तुमच्याशी कशी बोलते, तुम्ही जसं माझ्याशी बोलताय तसंच. आता इथूनच जर बाहेर गेलो, एखाद्या मुलानं जर म्हणला, "ए इकडे ये ग," तर मी म्हणणार, "ए काय रे तुझं काम?" सरळ आहे ना, तुम्ही ज्या भाषेत बोलता त्या भाषेतच मी उत्तर देणार. म्हणून जरा ट्रान्सजेंडर जे पण काही तृतीयपंथी असतील, काही असतील ते जे त्रास देत असतील, त्यांना विचारा, त्यांच्याशी समजून घ्या, त्यांचे विचार मांडा की तुम्हाला हा नेमका त्रास काय, कशामुळे तुम्ही असं वागता, कशामुळे तुम्ही असं बोलता, नेमकं कारण काय, तुमचं दुःख काय? आणि हा बरेच जण असं म्हणतात की दिवसभर हे मागतात, ए तुम्हाला काही कामधंदे नाहीत का रे, उठलं की मागायला येतात. हा ना दादा, कामधंदे भरपूर आहेत, तुमच्या घरी कामाला लावणार का? विचारते मी तुम्हाला. तर कोणाचं शॉप असेल, कोणाचं दुकान असेल, लावणार का कोणी कामाला? मी स्वतः कामाला येते. हा, एकाचं सुद्धा अपेक्षित उत्तर नाही की हो. एवढं ट्रान्सजेंडरची म्हणजे किती आणखी ट्रान्सजेंडर समाज मागे आहे बघा, आणि त्यांच्याबद्दलचे विचार किती मागे. एखाद्याने इथं कोणाचं दुकान त्यांनी म्हटलं असतं, हा चला आहे, तुम्ही जॉब करणार का? म्हणून ह्या समाजाला प्रवाहात आणण्याचं काम सर करत आहेत, आपलं विद्यापीठ करत आहे. मी त्यांच्या मनापासून आभार याच्यामुळेच व्यक्त करते की हा जो पडलेला गाळात जो गुंतलेला समाज आहे त्याला वरी काढायचा प्रयत्न जे तुम्ही करताय त्याच्यासाठी माझ्याकडून तर मनापासून एकदम शुभेच्छा आहेत. आणि खरंच तुम्ही जेवढे पण ऐकताय त्यांनी पण विचार चांगले करावे एवढीच अपेक्षा करते आणि थांबते.